भारतीय जनता पार्टीच्या गाव चलो अभियान अंतर्गत केंद्रीय रेल्वे, कोळसा व खाण राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी भोकरदन तालुक्यातील वालसावंगी येथे बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी कार्यकर्त्यांच्या घरी मुक्काम केला. बुधवारी रात्री व गुरुवारी सकाळी ग्रामस्थांची भेट घेऊन संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारच्या जनकल्याणकारी योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी व सर्व घटकातील नागरिकांना त्याचा लाभ व्हावा यासाठी भाजपच्या वतीने गाव चलो अभियान राबवले जात आहे. त्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी वालसावंगी येथे मुक्काम करून ग्रामस्थांशी संवाद साधला. एका ग्रामस्थांच्या घरी जाऊन त्याच्यासोबत जेवण केले, त्याच्या कुटुंबाशी चर्चा केली. त्यानंतर त्यांनी विविध समाज घटकांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या भावना जाणून घेतल्या. विविध समाजाच्या लोकांना एकत्र बसून त्यांच्या वेगवेगळ्या बैठका घेतल्या. त्यानंतर वालसावंगी गावातील केंद्र सरकारच्या जनकल्याणकारी योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. लाभार्थींच्या चेहऱ्यावरचे समाधान पाहून मला आनंद झाल्याचे मंत्री रावसाहेब दानवे यांनी सांगितले. वालसावंगी जवळील सुंदरवाडी येथील युवकांना भेटून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या PM मुद्रा योजना, श्रमजीवींसाठीच्या योजना, मेक इन इंडिया अंतर्गत स्टार्टअप आणि स्किल डेव्हलपमेंटच्या योजनांचा तरुणांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी बाळू आहेर, मनीष गवळी, हिरालाल कोथळकर, अजिंक्य वाघ, किरण कोथळकर, प्रकाश पवार, बाळासाहेब कोथळकर, लक्ष्मण मळेकर यांच्यासह गावकरी तसेच भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.